उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक महोदयांना विनंती करतो की या अनावरणाच्या समारंभाच्या निमित्तानं त्यांनी दोन शब्द बोलावे.
इकडे इकडे या, इकडे
समोर समोर समोर.
एक मिनिट, एक मिनिट.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मान्यवरांना विनंती करतो,
क्रॉस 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 घ्या जरा, क्रॉस.
जाधव या पटकन.
सत्कारासाठी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं पुढे यावं.
आजच्या ह्या
आज ST महामंडळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्ध पुतळ्याचं आपण अनावरण केलेलं आहे. ही मागणी आमच्या कास्ट्राईब संघटनेची खूप वर्षापासूनची पेंडिंग होती, तर त्यानुसार हा पुतळा आपण बनवून त्याच्या सर्व मान्यता घेऊन त्या स्थापन केलेला आहे. याच्यामधून आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की जो समाजामध्ये भेदभाव असतो, कुठं अन्याय असतो, हा दूर होण्यासाठी बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे त्याचा संदेश लोकांपर्यंत जावा. त्यांनी जे भारतीय घटना लिहून आपल्याला एक कायदेशीर मार्ग, कुठलाही अन्याय असेल किंवा कोणतीही शासन चालवण्याची पद्धतसुद्धा असेल, त्याच्यासाठी जो आदर्श निर्माण केलेला आहे, तर त्याची एक आपल्याला स्मृती राहावी. आपण दैनंदिन काम करत असताना त्यांनी जे मूल्य जोपासलेली आहेत, त्यांनी जे आयुष्यभर कष्ट केलं आणि इतकी महत्त्वाचं घटना तर लिहिलीच, परंतु त्यांनी जे शिक्षण घेतलं ज्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये, तर त्याचा संदेश आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आपल्या दैनंदिन कामामध्ये की महिलांच्याबद्दल त्यांनी जे काम केले, कामगारांच्याबद्दल केलेलं आहे. महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणावर मेजॉरिटी कामगार असतात. जवळजवळ आमच्या 80,000 याच्यापैकी 60,000 ड्रायव्हर, कंडक्टर असे कर्मचारी आहेत. तर त्यांच्यासाठी हा त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांचे जे ड्युटीज आहेत, याच्यासाठी बाबासाहेबांचा आदर्श, त्यांनी जे काम केलेलं आहे ते आपल्या लक्षात राहावं, यासाठी आपण त्यांचा पुतळ्याचं जे अनावरण आहे ते इथे केलेलं आहे. आणि मला वाटतं त्यातनं योग्य संदेश सर्व घेतील अधिकारी आणि कर्मचारीसुद्धा, आणि एक चांगलं वातावरण महामंडळात त्या निमित्ताने तयार होईल. यासाठी आम्ही सर्व संघटनासुद्धा, कर्मचाऱ्यांच्या जेवढ्या संघटना आहेत त्या सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की कुठलाही त्याच्यामध्ये भेदभाव राहू नये, राजकारण होऊ नये, या दृष्टीने आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन या पुतळ्याची इथे स्थापना केलेली आहे.